गरीब मराठा इतका ताकदवर आहे, इतका राग येतो त्याला तुमचा, फक्त मायामुळे थांबत येत. हा, नाही तुमचा नेटोबा काढायला आम्हाला वेळच नाही लागणार. तुम्हाला एकदा दांडके घेतलं ना तुम्ही ठेपेले ना, पण ते आता करता येणार आम्हाला. आणि त्याच्यात तुम्हाला काय मजा करायची ना करा तुम्ही. तोवर आंदोलन संपलं ना तुम्हाला भेटणार आहेत आम्ही. हा, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला नाही भेटलोत ना तर नाव बदलून ठेवा. हा, तुम्ही थांबा जरा.
पाटील, तुम्ही टीकेला सहसा फार रागात येऊन उत्तर देत नव्हतात आधी, पण आता तुमचा थोडासा राग वाढत चाललाय.
अरे अरे दुसऱ्याच्या तळ्यावर उठले तर अरे थू तुमच्या जिंदगीवर साल्या हो. हा? ठीक आहे, जातीच्या बाबतीत मी आंदोलन सोडलं असतं, आरक्षण सोडलं असतं तर मग ठीक होतं. हा? पक्षाच नेत्या कोण बोलता, अमक्याच नेत्याला बोलला आणि तमक्याच नेत्याला, तुला काय करायचं रे? कोण लागून गेला तू बघ ना तू हो. किती वासुदेव झालेला आहे सगळ्याला माहिती आहे तू कुठपर्यंत आहे. तुम्ही काय आमचं शोधिता, तुमचं आम्ही आधीच शोधून ठेवलेलं आहे. हा, गरीब मराठा इतका ताकदवर आहे, इतका राग येतो त्याला तुमचा, फक्त मायामुळे थांबत येत. हा, नाही तुमचा नेटोबा काढायला आम्हाला.